श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
बनावट आधारवर 11 हेक्टर जमीन खरेदीचा धक्कादायक प्रकार उघड! दुय्यम निबंधक कार्यालयाची पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी. नमस्कार, आपण पाहताय BBM news network. Jat तालुक्यात बनावट आधार कार्ड तयार करून तब्बल 11 हेक्टर 83 आर जमीन खरेदी व्यवहाराची नोंदणी केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी दुय्यम निबंधक कार्यालयाने अधिकृतपणे पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नोंदणी व मुद्रांक विभाग सह दुय्यम निबंधक कार्यालय जत यांनी शेखर दिनकर पाठक यांच्या तक्रारीनुसार जत पोलीस ठाण्यास पत्र पाठवून कायदेशीर कारवाईची मागणी केली. तक्रारीनुसार मौजे गुळवंची येथील गट क्रमांक 103 मधील 11 हेक्टर 83 आर क्षेत्रफळाची जमीन रविराज श्रीमंत खांडेकर यांनी खरेदी घेताना बनावट व्यक्ती उभे करून बनावट आधार कार्डच्या आधारे दस्त क्रमांक 7471/2025 नोंदवण्यात आल्याचा आरोप आहे. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे लिहून देणारे म्हणून शेखर दिनकर पाठक आणि श्रीमती विमल पाठक यांच्या नावाने बनावट व्यक्ती उभ्या करण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आलेला आहे. या व्यवहारात ओळखदार व साक्षीदारांची चौकशी करण्यासाठी नोटीस देण्यात आल्या, मात्र संबंधितांकडून कोणताही खुलासा सादर करण्यात आला नाही. नोंदणी अधिनियमातील कलम 83 तसेच संबंधित परिपत्रकानुसार चौकशी करून गुन्हा नोंद करण्याची विनंती दुय्यम निबंधक कार्यालयाने पोलिसांकडे केली आहे. या संपूर्ण प्रकरणात दुय्यम निबंधक RT Hange साहेब यांनी विशेष लक्ष देत दस्तऐवजांची तपासणी करून पोलिसांना सविस्तर माहिती पाठवलेली आहे आणि त्यांच्या या कारवाईचे कौतुक होत आहे. या प्रकरणामुळे जमीन खरेदी व्यवहारातील बनावट कागदपत्रांचा गंभीर मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पुढील चौकशीकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.